चला तर आज आपण बनवूया मसाले वांगे. त्यासाठी मी इथे वांगे स्वच्छ धुवून कापून घेतलेत. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद पावडर, खोबऱ्याचा किस, शेंगदाणे आणि धने घेतलेत. शेंगदाणे आणि धने आपल्याला कढईमध्ये मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल टाकून शेंगदाणे आणि धने भाजून घेतल्यानंतर आपण त्यांना मिक्सरमधून बारीक काढणार आहोत. बारीक काढून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिरची पावडर, खोबऱ्याचा किस आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर ते आपण कापलेल्या वांग्यात भरणार आहोत. कढईत तेल टाकून तेल गरम झाल्याच्यानंतर आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत, मिरची पावडर टाकणार आहोत, कांदा लसूण मसाला आणि चिमूटभर हळद टाकणार आहोत आणि त्यामध्ये भरलेले वांगे टाकून देणार आहोत आणि ते व्यवस्थित हलवून घेणार आहोत. हलवून घेतल्याच्या नंतर वांगे शिजेल एवढं आपल्याला पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि 5 मिनिटं त्यावर झाकण ठेवायचे आहे. 5 मिनिट झाकण ठेवल्याच्या नंतर आपले मसाले वांगे तयार असेल. तुम्ही बघू शकता आपले झणझणीत मसाले वांगे.